आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
विद्या मंदिर कोलिक येथील शाळेतील शिक्षक भाऊसाहेब होमदेव सोले सर यांच्या बदलीने आखे कोलिक गाव भावनावश झाले. भाऊसाहेब होमदेव सोले, मुक्काम वाळुंज, तालुका आष्टी, जिल्हा बीड, एवढ्या लांबून मौजे कोलिक येथे गेली 15 वर्ष सेवा बजावत होते. विद्यार्थी व ग्रामस्थ यांना लावलेला लळा हा त्यांच्या बदलीने दिसून आला. त्यांची बदली किसरूळ, तालुका पन्हाळा या ठिकाणी झाली. त्यावेळी कोलिक येथे त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम विद्यामंदिर कोलिक येथे घेण्यात आला. यावेळी इयत्ता 10वीच्या मुलींनी औक्षण केले. गावकरी व विद्यार्थी अक्षरशः त्यांच्या कार्याबद्दल भावनिक झाले व अक्षांश अख्खा गाव या कर्तव्यदक्ष शिक्षकाला निरोप देण्यासाठी आले व हा अविस्मरणीय क्षण पाहून शिक्षक सोलेसरही भावूक झाले. आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की, जन्म माझा जरी मूळ गावी झाला असला तरी नाळ कोलिक गावामध्ये पुरलेली असल्याने या कोलिक गावाला विसरणे मात्र कठीण आहे. या गावानं मला भरपूर प्रेम आणि माया दिली आहे. यावेळी सरपंच पूजा पाटील, कोलिक गावचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटील, माननीय उपसरपंच शिवाजी कांबळे, सिकंदर कांबळे, ग्रामसेवक सुशांत चौगले, मुख्याध्यापक भोमकर बाळासो नानूसर घुले, विनायक संदीपान सर, पाटील रुपेश नाथा सर, कांगणे भागवत वैजनाथ सर, हायस्कूलच्या स्वाती माने मॅडम, अमोल भंगे सर, ऋषिकेश माळवी सर यांची भाषणे झाले. कार्यक्रमाला उपस्थित शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उमेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, संजय पाटील, राणोजी पाटील, यशवंत पाटील, बाबुराव बोडके तसेच आजी माजी सर्व विद्यार्थी व गावकरी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी कोलिक शिवाजी कांबळे.
असला नंतर असला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खिचली, भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापणीमध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापणीमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, चिखलगार काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे.
खिशाकडे हात जाता म्हणजे शिक्षकांना वाटलं की खरोखर माझा विद्यार्थी माझ्याकडे मदतीसाठी आलाय का काय, म्हणून खिशाकडे हात जाता हसत हसत उठला. खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी. सरांचा खिशाकडे हात जात्याला बघून तो मुलगा काय म्हणायला लागलाय, त्यांचा विद्यार्थी, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. केवढा मोठा या कवितामध्ये कवी कुसुमाग्रज यांनी ही कविता लिहिली बघा. अनेक मुलांच्या मध्ये सोले सरांच्या बाबतीतलं एक सहानुभूतीचं, एक भावनिक नातं कसं असतं हे त्यांनी आपल्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून बोलून दाखवलं. आणि खरोखरच सोले सर म्हणजे या शाळेचा बाप माणूस म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हे मी का म्हणतो, कारण या ठिकाणी आज सोयी सुविधा झाल्या, पण गेल्या 15 वर्षाचा मागील इतिहास बघितला तर ह्या शाळेची अवस्था देखील एक बिकट अवस्थेमध्ये होती. आणि त्या काळामध्ये सोले सरांनी एवढ्या लांब येऊन या ठिकाणी कोलीगावचा, या शाळेचा चेहरा मोहरा बदलण्याचं जे काम केलं, हे काम खरोखर खऱ्या अर्थाने एक मोठं काम होतं. कारण असे शिक्षक फार कमी प्रमाणात आढळतात. शिक्षक शिक्षक म्हणलं तर एक ज्ञानाचं मंदिर असतं आणि खऱ्या अर्थानं जे शिक्षक या ज्ञानाच्या मंदिरामध्ये ज्ञान परिवर्तित करतात त्यांचाच समारंभ आज या ठिकाणी अशा पद्धतीने केला जातो. आजचा हा पहिलाच इतिहास आहे सर, म्हणून मी म्हणलो हा इतिहासच आहे आमच्या गावचा. कारण हा पहिलाच कार्यक्रम असेल की एखादा शिक्षक आज जातोय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण एक कार्यक्रम घेतो. कारण ही आठवण म्हणजे भयानक, कारण तशा पद्धतीने या सोले सरांनी या शाळेला एक प्रकारचं एक
सर्वांना ज्ञात आहे की आज आपण या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहे. तरी गुरु हे कुंभारासारखे असतात, प्रत्येक घड्याला सारख्या मायेने आणि त्याच कठोरतेने घडविणारे, असं ग. दि. माडगुळकर कुठेतरी लिहून ठेवलेलं आहे त्यांनी. कुंभारासारखा गुरु नाही हे जगात, वर घालितो धपाटा, आज आधाराचा हात. आधी तुडी तुडी मग हाती कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी. घट जाती घरोघरी, घट जाती राऊळात, कुणी चढून बसणे गाव गौरूच्या मस्तकी, कुणी मद्यपात्र होतो राव राजाच्या हस्तकी. अव्यातली आग नाही पुन्हा कुणी आठवत, कुणी पूजेचा कलस, कुणी गोरसाचा माठ. देता आकार गुरुने जयाची त्याला लाभे वाट. घट पावती प्रतिष्ठा, गुरु राहतो अज्ञात, गुरु राहतो अज्ञात. असे आपले वंदनीय श्री सोले सर यांचा आज निरोप समारंभानिमित्त आपण या ठिकाणी सर्व जण उपस्थित आहोत. काही वर्षापूर्वी या शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी, जो आपल्याला सर्वांना उडण्यासाठीचे बळ देत असे, आज तो पक्षी आपल्याला निरोप देणार आहे. त्या निरोप समारंभासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे विद्या मंदिर कोलिक शाळेच्या वतीने मी पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री बाळासो पाटील यांना मी सर्वानुमते अध्यक्षपदी विराजमान व्हावे अशी विनंती करतो आणि त्या अध्यक्षपदासाठी ही अनुमोदन मी देतो. या पुढील कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या विद्यामंदिर कॉलेजचे मी सर्व
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.